माननीय राज्याचे भाषा मंत्री उदय सामंत यांनी आज बीड येथे अंबाजोगाईला पुस्तकांचे गाव हे जाहीर केलं आहे. मुळामध्ये पुस्तकाचे गाव म्हणजे नेमकं काय, तर सातारा जिल्ह्यामध्ये भिल्लार या गावी, म्हणजे महाबळेश्वरच्या जवळ भिल्लार या गावी कुठल्याही वाचन संस्कृती किंवा पुस्तकांचा काही लवलेश नव्हता, परंतु पर्यटकांची गर्दी होती. म्हणून त्यावेळेसचे भाषामंत्री, सांस्कृतिक मंत्री विनोद तावडे यांनी भिलारला पुस्तकांचं गाव जाहीर केलं आणि तिथे 25 ठिकाणी घरामध्ये, सार्वजनिक ठिकाणी शासनाच्या वतीनं वाचन संस्कृती वाढवण्यासाठी पुस्तकांचं गाव जाहीर केलं आणि तिथे शासनाची पुस्तकं आणि इतर पुस्तकं देऊन तिथे ते गाव वसवलं. त्याच्याबरोबर गावातल्या लोकांचा सहभाग, सार्वजनिक ठिकाणी त्या पुस्तकांचा वापर होणं, येणाऱ्या पर्यटकांनी ती पुस्तकं चाळावीत असा त्यातला उद्देश होता. त्यानंतर त्या गावचा जो पुस्तकाचे गाव केले होते भिल्लारला, तिथला रिस्पॉन्स बघितल्यानंतर शासनाला असं वाटलं की आपण महाराष्ट्रामध्ये अशी काही निवडक गावे, पर्यटकाची गावं निवडून तिथे आपण पुस्तकाचे गाव करू शकतो. त्याच्यानंतर त्यांनी औदुंबरला बालकवींच्या तिथे एक केलं. त्याच्यानंतर काही ठिकाणी करायचं ठरवलं. मराठवाड्यामध्ये 2022 साली अंबाजोगाईला पुस्तकांचं गाव हे चांगल्या पद्धतीनं होऊ शकतं अशी शासन दरबारातल्या काही लोकांची आणि साहित्य क्षेत्राशी, वाचन संस्कृतीशी संबंध असलेल्या लोकांची धारणा झाली आणि त्यानुसार शासनाच्या मार्गदर्शनाखाली आणि सूचनेनुसार भिल्लार गावच्या 5 लोकांची टीम 2022 साली अंबाजोगाईला आली आणि त्यांनी इथे अंबाजोगाईचा संपूर्ण परिसर की इथे पुस्तकांचं गाव कुठे कुठे हे पुस्तकं ठेवता येतील अशा पद्धतीचा आम्ही सर्वे केला. त्याच्यामध्ये सगळी महाविद्यालयं, त्याच्यानंतर सार्वजनिक ठिकाणचे सार्वजनिक ठिकाणं जिथं मनुष्य लोक गप्पा मारत बसतात, आपण त्याला चावडी म्हणू, अशी काही ठिकाणं, त्याचबरोबर गावातील जे रजिस्टर वाचनालय आहेत ते वाचनालय आणि व्यक्तिगत स्वरूपामध्ये ज्यांच्याकडे मोठी लायब्ररी आहे आणि जी लोकांना माहिती आहे अशा ठिकाणच्या काही लोकांना आपण भेटी दिल्या आणि सर्वे केला गेला. तेव्हा जवळजवळ आम्ही 60 ठिकाणी अंबाजोगाईच्या परिसरामध्ये भेट दिला. म्हणजे
त्या समितीबरोबर अंबाजोगाई शहरामधले कोण कोण होते सोबत?
तर त्या आमच्या त्या टीममध्ये जेव्हा टीम आली तेव्हा अमर हबीब, मी, डॉक्टर शैलजा बरुरे, अमृत महाजन, अभिजित जोंधळे, आम्ही हे सगळे जण होतो आणि आम्ही सगळे शाळा, महाविद्यालय, ग्रंथालय, सार्वजनिक ठिकाणं, त्याचबरोबर पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेले मुकुंदराज असेल, दासोपंत असेल, अमलेश्वर मंदिर असेल, खोलेश्वर मंदिर असेल, हे सगळ्या मंदिरं आणि काही शिवाजी चौकापासून ते बसस्टँडपासून ते फार वगैरे शेपवाडीपर्यंत हे सगळी दवाखान्यापासूनची जिथं जास्त प्रमाणावरती लोक बसतात आणि पर्यटकांची गर्दी, म्हणजे काही हॉटेल्स आहे आम्ही त्यावेळेला जिथे जास्त लोकं उतरतात अशा हॉटेलची, योगेश्वरी देवी मंदिराचा परिसर, हे सगळे आम्ही सर्वे केला आणि त्यानुसार पास्ता प्रसाद शिंदे आणि संदीप शिंदे यांची जी टीम आली ती भिल्लारची, त्यांनी शासनाला शिफारस केली की अंबाजोगाई हे पुस्तकांचं गाव होण्यासाठी योग्य असं स्थळ आहे, तिथे ऑलरेडी सगळी व्यवस्था आहे आणि तिथल्या लोकांचा रिस्पॉन्सही खूप चांगल्या पद्धतीनं आला. त्यानुसार
समिती आली त्यावेळेला अंबाजोगाई शहरातील जे मान्यवर राजकीय नेते आहेत, कोणाची यांची समितीची भेट झाली?
समितीबरोबर आम्ही जे होतो त्यांनी आम्ही राजकीय लोक, जिथले आमदार, स्थानिक जे प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी, नगराध्यक्ष, तर नगराध्यक्ष तर तेव्हा नगरपालिका नव्हती, पण तरी पण आम्ही इथे राजकिशोर मोदी, त्याचबरोबर आमदार नमिता मुंदडा, नंदकिशोरजी मुंदडा यांच्याही भेटी घेऊन ही संकल्पना आलेले समिती आणि आम्ही मांडली आणि त्याला या दोघांनी बिलकुल या गोष्टीचं स्वागत केलं की हे आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे म्हणून. त्याचबरोबर काही शिक्षण संस्थांचे प्रमुख डॉक्टर खुरसाले असतील, इकडे आमच्या योगेश्वरी खोलेश्वर महाविद्यालयातील भारतीय शिक्षण प्रसारक मंडळ, वेणुताई चव्हाण प्रतिष्ठानचे आमचे, ह्या सगळ्या लोकांशी तेव्हा संवाद झाला होता. आणि आम्ही प्रत्येक जिथे जिथे शक्य आहे, जिथे जिथे मध्यवर्ती ठिकाण आहेत, अशी सगळी स्थळं आम्ही न्याहाळली होती आणि आलेली टीम त्याबाबत खूप समाधानी होती आणि त्यांनी शासनाला अंबाजोगाईला पुस्तकाचं गाव करण्यासाठीची शिफारस करणार असं आम्हाला इथे सांगितलं होतं आणि त्या पद्धतीचा त्यांनी अहवाल शासनाला दिला होता. नंतर निवडणुका, सत्तांतरं, मंत्र्यांची अदलाबदल, खात्यांची, त्याच्यामुळे कदाचित दिरंगाई झाली असेल, परंतु उदय सामंत हे अत्यंत तरुण आणि तडफदार आणि दृष्टी असलेले नेता आहे आणि एकदम तरुण आणि भविष्याची जाण असलेला, त्यांच्याकडे चांगलं हे खातं गेल्यामुळे त्यांनी आद्यकवींच्या गावात हे कसं का नाही असं त्यांनी त्यांच्या मनात प्रश्न निर्माण झाला आणि ते खास बीडला आल्यानंतर त्यांनी तातडीनं काल बीड जिल्ह्यातल्या काही साहित्यिकांची बीडला मिटिंग बोलवली. त्याचबरोबर अंबाजोगाईतल्या काही लोकांनाही, शिक्षण संस्थेतल्या, राजकीय क्षेत्रातल्या लोकांना त्यांनी तिथे बोलवलं आणि ह्या सगळ्या मिटिंगमध्ये अंबाजोगाईला पुस्तकांचं गाव हे जाहीर केलं आणि याचा फायदा भविष्यामध्ये आपल्याला खूप चांगली चांगली पुस्तकं अंबाजोगाई शहरातल्या लोकांना, बाहेरून येणाऱ्या अभ्यासकांना आणि पर्यटकांना त्याचा नक्की फायदा होईल. आणि हे पुस्तकाचं गाव हे अंबाजोगाईची साहित्य आणि सांस्कृतिक भूक भागणारी गोष्ट आहे आणि ती मराठवाड्यात पहिल्यांदाच अंबाजोगाईला हे पुस्तकाचं गाव जाहीर केल्यामुळे एक आपल्यासाठी एक अभिमानाचीच गोष्ट आहे.
एक माझा साधा प्रश्न आहे. अंबाजोगाई शहरामध्ये अनेक मोठमोठ्या लायब्ररी आहेत, महाविद्यालयाचे असतील, आपल्याकडं नगरपालिकेचे असेल, साहित्य निकेतनची असेल, मात्र या ठिकाणी वाचनाची वाचकांना सवय मोडलेली. आत्ता या पुस्तकाचं गाव म्हणून अंबाजोगाई गणलं जाईल, मात्र या लायब्ररीमध्ये हे जे तुरळक वाचक आहेत याचा नेमकं काय, कशा पद्धतीने तुम्ही पाहता आला?
आपल्या इथं साहित्य निकेतन आणि नगर परिषदेचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनालय आहे. इथं जे वाचक आहेत, जे अभ्यासक आहेत, ते आवर्जून तिथे आपल्या आवडीची पुस्तकं घेतात. परंतु खरं म्हणजे ग्लोबलायझेशनच्या नंतर पैसा माणसाच्या खिशात यायला लागला, तसं अनेक लोकांनी आपल्या स्वतःच्या घरी पण लायब्रऱ्या तयार केलेल्या आहेत आणि आपल्या घरी पुस्तकं त्यांनी खरेदी करून ठेवलेली आहेत. हे असे आपल्या आंबेजोगाईत कमीत कमी 500 लोकांच्या तरी घरी आपल्याला जाऊन ते पाहता येतं. परंतु आंबेजोगाईतल्या ज्या दोन ज्या मुख्य लायब्ररी आहेत, एक साहित्य निकेतन आणि दुसरी बाबासाहेब आंबेडकर वाचनालय, याच्यामध्ये बऱ्यापैकी खूप चांगली पुस्तकं आहेत, परंतु आणखीन पुस्तकांची तिथं गरज आहे आणि वाचकांना काय पाहिजे त्या पद्धतीची पुस्तकं त्यांनी ठेवायला पाहिजेत. या पुस्तकं अंबाजोगाई जेव्हा पुस्तकाचं गाव जाहीर केलं तेव्हा ह्या दोन्ही लायब्रऱ्यांना त्यांनी स्वतःहून काही पुस्तकांची विशेष करून मागणी करावी की आमच्याकडे ही पुस्तकं आहेत आणि आम्हाला ह्या पुस्तकांची गरज आहे. तसं शासन त्यांना या नियोजनामध्ये, या सगळ्या घोषणेमध्ये त्या पद्धतीची पुस्तकं त्यांना पोचती करील आणि तशी आपण दक्षता वाचनालयाने घ्यावी आणि आपणही घेऊयात.